हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. एक गोळ्या चगाती भावा बहिणींनो, जेवण नाही केलं. पोरगी वाढू मला म्हणती बर का, बारकी मधवी पोरगी, मम्मी जेवण कर जेवण कर. जेवण काय मी कर ना, हो का बसली या.
तुला तसलीच सवय आहे.
<coughs> कसली
जेवायचं नाही, दुखणं घ्यायचं रडू रडू.
आहे का?
माणसाने किती सांगितलं तरी ऐकायचं नाही.
आहे का?
स्वतःच स्वतःच घोडं पुढं करायचं.
बघा ऐका, म्हणती की तुला तसलीच खोड आहे, रडू रडू दुखणं घ्यायची आणि जेवायचं नाही.
राती किती रडली, गप बसवत होतो, गप गप गप, डोळे पुसू पुसू.
पाय दाबा माझ दुखत्यात दुखण्याने. चला चल ग.
बर.
मी मगाशी
आले
का ही पोरगी तर आहे ना, काय म्हणती माहितीये का भाऊ बहिणीनं?
दाबले.
का हा
मम्मी, मी मगाशी दाबल्यात.
ही मोठी पोरगी म्हणती मला किती बोलायचं तेवढं बोला, आज त्यातच भाग पाय वाढणार आहे. म्हणजे आम्ही ओढतोय आम्ही ओढतोय तिचं पाय मग असं धरून. इकडे ये ना, ये ना साईड हिरो इकडे.
आलो आलो.
माझं बी घसा लय दुखायला लागलाय. तुझ्या डोळ्यातलं अश्रू बघून, तुझ्या डोळ्यातलं अश्रू बघून.
माझ्या डोळ्यातला अश्रू बघून तिचा घसा दुखायला लागला. मी म्हणलं डोळच दुखायला लागला.
तुझं काय दुखायला लागलंय दुखतंय.
एका नवऱ्याने मला खायला बिस्किट हे आणून कुठं उशाला ठेवल्यात माझ्या दुकान करणीला. धर मग घशाची गोळी खा.
सकाळी बाय सकाळी दिलती ती.
आता घसा दुखायला लागलाय म्हणल्यावर धर तू एक खा,
मी खाल्ले आता.
तू एक खा
मी तर खाल्लीच नाही.
खा, मी काय ठेवणार नाही आता. हो का हो का टलकार कागद हे करून ठेवले ती मी ह्याच्यात.
उद्यापर्यंत.
आणि नाकातल्या नळ्या, आता हे नाकातलं नळ जवळ शे बरसा नाही ना, पिकत नाही ना, तर नाकातली नळी काय वडायची बंद करणार नाही मी. बरसान झालंय मला बरसान.
बरसान.
कसलं बरसान?
<laughs> पूर्वीच्या जमान्यातले लोक म्हणायचे बरसान पडस.
लय चिकाटी बाई तुझी.
सर्दी लावाय.
हा हा झणझणे आल्या डोक्यात. नवरा गेला कामाला आता तुमचा दाजी भाऊ बहिणीनं.
पहिलं कसलं वेगळे काय ग?
खाल्ली ना आता एक गोळी.
हा तेवढं खाल्ली तिने.
ए ग बसा, दाजी गेला कामाला आताच.
बघू एक
आता टलकर राहिल्यात.
राहिली होय तरकारी.
नाही हाय एक हाय धर, नशीब तुझं भेटलं.
तुला नाही ना खायची?
नाही नाही ती दे इकडे, ती दे इकडे, हे धर.
चार चार पाच पाच एकदा खायच्या गोळ्या.
काय बाबा पाणी नको.
आज जरा शांत डोकं ठेवून रिलॅक्स मध्ये बसते. लय डोक्यावर ताण टाकला की हो का असं होतं मला, म्हणून मी डोक्यावर ताण टाकत नाही. हिला माहित आहे. तिचं पाय ओढतो आम्ही मग तिला बोलू बोलू. ती म्हणते जळता तुम्ही माझ्यावर म्हणून तुम्ही मला बोलता. बर बाय आम्ही जळतो.
मला पण तशीच म्हणती तिच्या केला.
नाकातच घालायची बाकी राहिली अशी येतवर वडून वडून ठेवलं नाही काय मी तिच्यात. गळ्यात बांधायची मला आता अशी ती आहे का ग काय गळ्यात बांधायला?
नाही ना.
चार पाच संगच खाल्ल्या त्या व गोळ्या, म्हणून बोलायला त्रास होतोय. माझं तसंच आहे. जेवण काय मी केलं नाही भाऊ बहिणीनं, मग माझ्या लेकीनं सोन्याचा घास बनवलाय, हरभऱ्याची डाळ.
सोन्याचं घास, सोन्याचं घास, सोनं कडावलंय.
हा सोन्याचा घास बनवलाय, हरभऱ्याची डाळ आणि चपात्या.
हम्म.
पण मला जेवण आज काय जायना झालंय.
जेव काय आता?
नको, मी आज जेवणार नाही.
का?
मला जेव्हा भूक लागल तेव्हा खाईन. कणू कणू जाम झाले मी.
कणू
आयो आई
कणू नको ना.
ती दुखणं आल्यावर मला तसंच होतं, कणायलाच येतं.
हम्म.
आमच्या पोरीला बारक्या शेवटच्या नंबरच्या लाईट आल्यावर करमायचं नाही भावा बहिणी. तिला लाईट आली का नाही की तिचा करमायचंच बंद होतं. का माहित आहे का ते बी सांगते तुम्हाला. का करमायचं बंद होतं ग राणे तुला?
हम्म.
हा हा का करमायचं बंद होतं?
मोबाईलचा
गेम.
गेमीसाठी करमायचं बंद होतं. टीव्ही चालू करून.
मोबाईलचा डाटा चालू नसतो म्हणून.
हा कॉलेज कवा चालू व्हायचंय?
अजून टाइम आहे.
टीव्ही असते ना म्हणजे मम्मी
टाइम म्हणजे ह्याच महिन्यात चालू आहे.
मम्मी आपला रिसिवर बंद पडलेला का?
हा दोन तीन महिने झालं पूनमताईने तुमच्या काय भाकरी नाही कालवण नाही केलं. आयत ताट येतंय, डबं फिब करून घेऊन जायचं साळत, कळलं का?
मम्मी
मला बी ताट ठेवायचं इथं.
आता काय एक वाजताच उठावं लागेल स्वयंपाकाला.
लेकींच्या जीवावर, लेकींच्या आईची आई.
मम्मी जर ह्या हॉस्टेलला गेला ना कुठं नोकरीला बिकरीला आणि मी मोठी झाले ना ह्यांच्या एवढी, मी तुझ्या उशाला ताट ठेवणार, झाकून ठेवणार, जाणार शाळेत.
हम्म बघा बघा, अशा लेकी असाव्या त्या. म्हणजे माझ्या उशाला ताट ठेवून शाळेत जाणार झाकून, मला उठून जेवाय घ्यायला सुद्धा त्रास नाही पडला पाहिजे. हाय का नाही मग नशीब? हा,
होय, नशीब म्हणल्यावर असं का करतात?
तीच नशीब असत नाही ही म्हणून ही ही असत नशीब, ही ही असत.
मग असं का नाही करत असं?
मग माणूस वैतागलं तरी म्हणत देवा नशीब माझ फुटक, असं नाही म्हणत होय.
असंच करतात.
तुला तुझ्या नशिबावर नाज आहे का नाही?
मग लय मोठा नाज आहे मला.
हा,
गर्व आहे गर्व.
का म्हण आहे सांगशील का नाही जरा?
अं?
का म्हण आहे?
मला एवढे जीव लावणारे आई बाप भेटले.
हे देवा, बरं झालं रे माझ्या मनातलं बोलला तर. मग मी तर म्हणलं दुसरंच काय म्हणणार होती काय नो,
काय ग, काय
म्हणलं दुसरंच काय सांगते काय नो. जीव लावणार आईबाप भेटले म्हणल्यावर बरं झालं, आईबापाची जाणीव राहिली.
एवढे जीव लावणारे आई बाप भेटले.
जीव लावणारे फक्त तुम्ही दोघच येत, दुसरं कोण येत आजी आजोबा कोण येत
दुसऱ्यांचं काय करायचंय, आईबाप असली म्हणजे बस.
असतात ना काही काहींचे आजोबा नातवंडांचा किती दाखवते.
अगं मग त्यांच्या तकदीरात होत, त्यांच्या तकदीरात होत आजी आजोबाचं प्रेम, तुमच्या नाही.
आपल्या तकदीरात नाही, आपल्या तकदीरात फक्त आई बापाचं प्रेम आहे.
हा, मग आई बापाने कुणाला तुमची कमी प महसूस होऊ दिली? सगळ्याचं प्रेम तर दिलंय आईने आणि बापाने.
जे म्हणून ती
हा, जे म्हणाल ते आहे की, अजून काय पाहिजे?
काय नाही.
आणि मग नरड्यात गोळी गिळची, असाच पाचचा ठोकळा गिळला होता. इथं बस, उठून खा.
ती इगरून जाईन पण पाच रुपयाचा ठोकळा एगारतो वय.
पाच रुपयाचा ठोकळा आली.
असा झोपेत गिळून घेतल्या तिने.
नाक टोचलंय बायाचं माझ्या लेकीचं. कुणाचा तोंडावळा कोणावानी आहे? ए, इकडे ये ग. आता सगळी भाऊ बहीण म्हणतात ही दाजीवानी दिसती, ही ह्याच्यावानी दिसती. कोण कोणावानी दिसतंय सांगा. ए इकडे ये ना लंबुळे, लिंबुळे इकडे ये.
मी लिंबुळे दिसते काय तुला?
मग काय, लिंबुळीला इंग्लिश मीडियम मधनं शाळा चालू केली, आता मार खायच्या ठिकाणी टाकली बघा.
अपूर्वा छान दिसती.
हं.
अपूर्वा छान दिसते आणि पियाला काय झालं, काटा आल्यात काय?
हा एवढालं.
आणि हिला पण हम्म सगळ्या लेकी सारख्याच आहेत माझ्या. तीन लेकी आणि तीन लेकींची मी आई, एकच आई, दोन नाही, एकच आहे.
मग काय
चार असतात काय मग?
माझ्या तीन लेकींची मी एकच आहे. कशी वाटती या माझ्या तीन
चांगली वाट.
चांगली
लेकीन, माझ्या तीन लेकींची एक आई मी कशी वाटते सांगा.
चांगली.
खूपसूरत.
हाय का पण खूपसूरत?
हम्म
मग चवळीची शेंग आहे तू.
बघा बघा आता
नटल्यावर तर एक नंबरच.
चवळीची.
हम्म.
चवळीची म्हणजे ती मला म्हणते की असली आहे भदोलीची भदोली असं तिला म्हणायचंय, पण ती देते पॉइंट देते.
अयो.
बघा
गप बस आहे.
चवळीची शेंग म्हणते मला, आहे का?
अगं नटल्यावर दिसते तू भारी चिकनी.
मी ओळखलं की चवळीची शेंग द्याव ती पडावानी
अय जाऊन दे, चवळीची शेंग काटा.
ती पडावानी आहे तुझं म्हणणं.
काय तुला बाई वेगळंच अर्थ काढते तू.
असू दे असू दे, असत्यात असत्यात पाय वाढणारे माग. तिलाचा डायलॉग आणते मी पण, असत्यात पाय वाढणारे माग. आमच्या पिलाला म्हणलं ना लय तब्येत झाली की पिला म्हणते ठेवा ठेवा मला नाव, असत्यात पाय वाढणारे माग. दोन तीन दिवस ये मला गेली पण तिचं पाय ना पाय दुखायला लागलं.
हा लय पाय दुखायला.
आता चार दिवस बंद आहे, <laughs> दोन दिवस गेली होती. तिला म्हणलं इथंच उड्या मारत जा जरा, तब्येतीवर लक्ष दे.
अगं दोरी आणून ठेवलेली ती मु ती म्हणते की मला नाही उड्या मारायच्या, तूच मार.
घरीच उड्या मारत जाईल. कधी बी जाऊ काम असतं तेव्हा ती उड्या हाणायला, काम नाही तिला काही नाही.
काम करते तरी बर का, पण तिची तब्येत घरी असल्यामुळं वाढते भाऊ बहिणीनं, कमीच नाही होत. काय करायचं मग आता वाढल्यावर चट होईल का व्हायची तवा, नाही तर राहील माझ्यावानी, त्यात काय एवढं. आता मी आणलेली आंगडी ऑनलाईन मागवलेली तिला बसते ती.
माझ्या मग माझाच हक्क येतो का त्याच्यावर? मम्मीचा तर लांबच राहिला.
माझी कपडे पिया घालती, पियाची कपडे अपूर्वा घालती, अपूर्वाची कपडे शिवण्या घालती. कसं काय जुगाड आहे आमचं. आ
आम्हाला कपडे आणायचीच गरज नाही.
जुगाड मग हा, फक्त दाजीला आणावं लागतात, नाही तर आम्ही एकामेकाची वापरतो. फक्त शिवण्याची मला वापरता येत नाही, माझी शिवण्याला वापरता येत नाही. होय
हा.
बरं चला भाऊ बहिणीनं, केलं थोडं लेकरांबर हसिक मजाक. टेन्शनमध्ये येतात पोरी, काल लय टेन्शनमध्ये होत्या, मी टेन्शनमध्ये होती म्हणून <coughs> आज रिलॅक्स आहे मी जरा. वडते नाकात नळी. अगं बाय कुठे गेलं ये त्याचं नळकोंड.
बस.
अगं बस ना.
हे तर जरा बरं वाटतंय, हिथनं वाढल्या नाकातनं नाही ना.
असं गार गार वाटत आहे.
किती खाल्ल्यात नेमक्या तू?
चार पाच संगच एकाने काय व्हायचंय मला एवढे विषयाने. बघ चला भाऊ बहिणीनं. अगं बाया ह्या स्टँडला काय झालंय काय नाही, आमच्या वाकडं तिकडंच आहे. गेला बाप कामाला, बसलो <laughs> चौघी जणी घरी माकडावानी एकामेकाची तोंड बघत. तीन लेकीन एक आहे.
पण लाईट नसल्यावर करमतच नाही, ती टीव्ही चालू असू नाही तर नसू.
हम्म. अवघड आहे बाई, हिला लाईट नसल्यावर करमत नाही, हिला लाईट आल्यावर करमत नाही, आणि हिला फॅन चालू नसल्यावर करमत नाही. अवघड आहे.
आणि तुला?
मला वय मला टेन्शन मध्ये असल्यावर करमत नाही.
हम्म. पप्पा नसल्यावर करमत नाही.
नाही आता पप्पाचं काय आहे, पप्पाला कामाला गेल्याशिवाय तर मार्ग नाही, जावंच लागणार ना कामधंदा करायला.
हम्म. पण घरी नसतात ना पप्पा जरा.
हम्म. तर चला भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.